हाय, मी प्राजक्ता, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी homemade pizza बनवायला घेतलेला आहे आणि त्याची थोडक्यात रेसिपी तुम्हालाही दाखवते. तर pizza बेस तर बाहेरून आणलेला होता, त्यानंतर त्याच्यावर pizza टॉपिंग लावून घेतलं, नंतर रेड चिली सॉस टाकून घेतला. तवा गरम व्हायला प्री हीट करायला आधीच ठेवून दिला, जेणेकरून मग पटकन pizza होऊन जाईल. त्यानंतर ते युनिफॉर्मली स्प्रेड करून घ्यायचं, त्यावरती बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आणि थोडंसं चीज घालून घ्यायचं, जेणेकरून ते लवकर मेल्ट होईल. त्यानंतर मग त्यावरती आणखी छान बारीक चिरलेला कांदा घातला आणि परत टोमॅटो घालून घेतला. टोमॅटो खूप सारा घालायचा, माझ्याकडे तर शिमला मिरची नव्हती म्हणून मी साधी मिरची असते आपली घरामध्ये तीच यूज केलेली होती. त्यानंतर पनीरचे पीसेस त्यावरती टाकून घेतले, ते पण छान स्प्रेड करून घ्यायचे सगळीकडं. आणि फायनली मग चीज घालायचं, चीज आपल्याला पाहिजे तेवढं घालायचं, चीजनीच खरी टेस्ट येते पिझ्झाला. तर मग चीज भरपूर घालून घ्यायचं. तवा छान गरम झालेला होता तर त्यावरती pizza ठेवून द्यायचा आणि पाच मिनिटामध्ये pizza एकदम छान रेडी होतो. आणि याचं सगळं श्रेय भैयाला जातं, कारण की सगळं जे चिरून वगैरे द्यायचं होतं ते सगळं काम भैयानी करून घेतलेलं होतं. खूप छान झाला होता pizza.
नंतर कपडे सुकायला घालायला गेले तर माझं बाळ मध्ये मध्ये करत होतं, प्रत्येक कपडा हातामध्ये देत होतं. खूप छान वाटतं छोट्या छोट्या हाताने मदत केलेली. आता ती कपडेही हातात द्यायचं शिकलेली आहे. त्यानंतर कपडे वगैरे सुकत घालून झाले, मग बकेट घेऊन आतमध्ये आली आणि ती घेऊन पडून गेली. परत मग त्यासोबतच खेळायला लागली, त्यामध्ये टॉवेल होता त्यासोबत खेळली. तिच्या पप्पाची रिक्वेस्ट होती की मी आणलेल्या या सगळ्या ज्वेलरीवरती फ्लावरच्या तिचे फोटोशूट कर, तर ते केलं. त्यानंतर होळीचं फोटोशूट करायला घेतलं, तेही बाकी होतं. एक दोन रील बनवायच्या होत्या, त्या पण बनवून घेतल्या. पहिल्यात ना ती कलरला घाबरत होती, पण नंतर छान रिस्पॉन्स दिला तिने आणि खूप छान कलर खेळली ती, तर ती पण खेळली आणि मला पण खूप सारे कलर लावले. जेवढे कलर होते तेवढे तर तिने घरामध्ये सांडून दिले होते. फरशी खूप छान खराब केलेली होती, पण म्हटलं जाऊ द्या, तिचा enjoy होणं महत्त्वाचं. नवीन ड्रेस होता तो पण आम्ही मी पहिल्यांदाच तिला घातला होता, अजून याआधी कधीच घातला नव्हता, तोही खराब केला होता. म्हटलं जाऊ द्या, तिच्या आनंदातच आपला आनंद आहे. ड्रेस निघाला नाही तर नाही निघणार. म्हटलं आता तिला पहिल्यांदा आंघोळ घालून घेऊ. एकदम छान फ्रेश तिला आंघोळ घातली आणि परत रेडी केलं. त्यानंतर संध्याकाळी दिवाबत्ती करायला घेतली, देवाची मस्त पूजा वगैरे करून घेतली आणि दिवा लावून घेतला. दोन दिवे म्हटलं तर एक तुळशीचा दिवा असतो तो की मी घरातच लावून घेत असते, नंतर बाहेर नेऊन ठेवत असते. मग दोन्ही दिवे लावून अगरबत्ती लावून घेतली आणि त्यानंतर तिचे जे कपडे बाहेरून आणले होते तर त्यांच्या घड्या घालायला घेतल्या. कपड्यांच्या घड्या वगैरे घालूच तर भैया बाहेरून आलेला होता ऑफिसवरनं. त्यानंतर त्या दोघांची परत एकदा होळी चालू झाली आणि दिवसभर एवढी छान कलर खेळली होती, तिला समजून गेलं होतं कलर कसे लावायचे होते. तर मग आम्हाला पूर्ण तोंड रंगवून काढलं तिने कलरसोबत. त्यानंतर दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग मी यामध्येच पुढं कंटिन्यू केलेला आहे, तर तो पण बघा.
आज आहे होळी आणि होळीसाठी स्पेशल म्हणून पुरणपोळी बनवणार आहे मी. सकाळी उपवास होता यांना म्हणून मग खिचडी वगैरे बनवून घेतली होती आणि सकाळी काही जास्त स्वयंपाक नव्हता बनवला, म्हणून मग आता लवकरच पुरण शिजायला टाकले मी. तीन वाजता पुरण शिजायला टाकलं होतं आणि आता वाजले चार, तर पुरण शिजून झालंय माझं आणि ह्या मॅडमचे झोप पण झाले, तर त्यांना खाऊ दिलाय खायला. म्हटलं आता तिच्यासाठी पण काहीतरी बनवते, तिखट शिरा किंवा मग उपमा वगैरे, आणि मग स्वयंपाकाला सुरुवात करते. तसा तसा स्वयंपाक लेटच करणार आहे मी, पण मग लवकर तयारी करून ठेवते. जे जेणेकरून मग हिच्या मूडवरती स्वयंपाक करायचा असतो. हिचा जर मूड चांगला असला तर लवकर स्वयंपाक होईल, नसेल तर मग तिला घ्यावं लागतं, म्हणून मग लवकरच स्वयंपाकाला लागले.
पुरण छान शिजले आणि आता थोडीशी डाळ बाजूला काढून घेते, जे की आमटी करण्यासाठी. आमच्याकडं सार म्हणतात, तुमच्याकडं काय म्हणतात त्याला. नंतर थोडीशी डाळ काढून घेतल्यानंतर पुरण बाजूला केलं आणि त्यामधलं जे पाणी असतं ते आम्ही सारासाठी वापरत असतो म्हणून तेही बाजूला करून घेतलं. पुरण एकदम छान शिजलेलं होतं. मग पटकन गूळ वगैरे किसून घेतला आणि विलायची गूळ सगळं त्यामध्ये मिक्स करून एकदम छान असं पुरण बनवून घेतलं. तसं मी पुरण बनवायला एक दीड तास लागला मला, का तर ते तुम्हाला पुढं सांगते. त्याआधी हे बघा, पिठाचा डबा पूर्ण उलटा पालटा करून टाकला होता मॅडमनी आणि एक तासाच्या अथक प्रयत्नानंतर फायनली माझं पुरण रेडी झालेलं होतं आणि ते असं काहीसं छानसं दिसत होतं.
ते म्हणतात ना घडीला पार न्यारीला दुपार, तशी गंमत झाली. पुरण करता करता चाळणीचा कान तुटून गेला. मग काय तीन वाजताचं पुरण डायरेक्ट चार वाजता तयार झाले.
आता पुरण तर रेडी झालेलं होतं. आता पीठ चाळायची वेळ होती. मी आधीच सगळं पीठ चाळून ठेवत असते, दळून आणल्या आणल्या, पण जेव्हा पोळ्या वगैरे करायच्या असतात तेव्हा आम्ही असं ओढणीने किंवा मग सुती कापडाने मस्त असं पीठ चाळून घेत असतो, जेणेकरून एकदम मैद्यासारखं पीठ निघतं आणि मग त्याच्या पोळ्या अजिबात फुटत नाही. तुम्ही कसं करता मला कमेंट करून नक्की सांगा. हे असं छान पीठ चाळून घेतलं होतं. त्यानंतर सिलेंडर संपून गेला. मग सिलेंडर जोडायला घेतला तर माझं पिल्लू मध्ये मध्ये करत होतं. लहान लेकरांनी मध्ये मध्ये नाही येऊ गॅस वगैरे जोडताना भीती वाटते, म्हणून मी तिला प्रत्येक वेळेस पलीकडे जाऊन सोडत होते हॉलमध्ये नेऊन, पण ती काय पळू पळू येत होती. मी तिला दोनदा नेऊन सोडलं आणि दोनदा ती रिटर्न आली. बरं असतं दोन सिलेंडर असले तर आपल्याला तेवढाच फायदा होतो की मग एखादं संपलं आणि घरी कोणी नसलं तर पटकन जोडायला. माझे पहिल्यांदा खूप हाल व्हायचे धुळ्याला असताना, पण आता असं नाही. आता आम्ही कनेक्शन घेतलं म्हणून मग डबल झालेत. त्यानंतर गॅस वगैरे चालू करून घेतला आणि कांदे भाजून जवळजवळ झालेच होते माझे. आणि दुसरीकडं मी तिच्यासाठी मस्त असा तिखट शिरा, आता साराचा मसाला काढला होता, त्यामध्ये कांदा, डाळ, मिरची, लसूण, खोबऱ्याचा किस आणि आलं होतं. आणि दुसरीकडं गरम मसाला, हळद, धने पावडर, मीठ आणि कांदा लसूण मसाला, तेजपत्ता आणि थोडेसे कढीपत्त्याची पाने होते. तर पहिल्यांदा जी डाळ आपण काढली होती ना पुरणामधून, तर ती डाळ त्यामध्ये टाकायची तेलामध्ये आणि छान अशी गरम तेलामध्ये परतून घ्यायची. त्यानंतर थोडंसं खोबरं आणि लसूण ठेचून घ्यायचा आणि तो पण त्यामध्ये ॲड करायचा. मस्त गोल्डन ब्राऊन होऊपर्यंत छान परतून घ्यायचा, त्याचा खूप छान वास येतो आणि साराला खरी टेस्ट यानेच येते. आणि आपण दुसरीकडं मसाला काढलेला होता त्यामधला कढीपत्ता आणि तेजपत्ताही त्यामध्ये ॲड करून द्यायचा, तो पण मस्त फ्राय करून घ्यायचा. आणि सगळं फ्राय झालं की ते एकदा काढून घ्यायचं दुसऱ्या प्लेटमध्ये. आणि त्यानंतर जो आपण कांदा लसूण वगैरे मसाला होता, हिरवी मिरची, तो मस्त मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा, एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची. आणि कढई परत एकदा ठेवून द्यायची. तेलामध्ये हळद, मीठ, मिरची जे असेल आपलं जेवढं काढलेलं होतं गरम मसाला ते सगळं फ्राय करून घ्यायचं. आणि त्यानंतर जो काळा मसाला काढला होता आपण मिक्सरमधून एकदम बारीक, तो त्यामध्ये ॲड करायचा आणि छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. आता तुम्ही क्वांटिटी बघू शकता, एवढी क्वांटिटी होती ती हाफ क्वांटिटी होऊपर्यंत एकदम छान परतून घ्यायचं. एकदा छान परतून झालं की त्यामध्ये मग आपण आधी डाळ वगैरे छान परतून झालं की त्यामध्ये आपण जे डाळ वगैरे मस्त परतून ठेवलं होतं आधी ते ॲड करून द्यायचं. आणि डाळीचं पाणी आपण पूर्णच्या पाण्यातून बाजूला काढलेलं होतं ते पाणी ॲड करून द्यायचं, यानेच मस्त टेस्ट येते. हे पाणी फेकून नाही द्यायचं, ते पाणी आपण बाजूला करून घ्यायचं. डाळ शिजलेली असते त्यामध्ये त्याने खूप छान टेस्ट येते साराला. जर तुम्ही असंच करत असाल तर वेल अँड गुड, आणि नसेल करत तर नक्की ट्राय करा एकदा. आणि त्यानंतर आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं तुम्ही त्याच्यामध्ये ॲडजस्ट करू शकता, तुम्हाला जेवढा सार पाहिजे तेवढा. आम्हाला तर प्रचंड आवडतं म्हणून मी खूप मोठा बनवलेला होता आणि फायनली सारही रेडी झालेला होता. तुमची रेसिपी काय कशी असते ती मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर कांदा कट करून घेतला भज्यासाठी, त्यामध्ये थोडासा क्रश करून ओवा घातला आणि सोडाही टाकून घेतला थोडासा. सोडा टाकला तर भजे एकदम फुसके होतात म्हणून मग सोडाही टाकून घेतला. आणि आम्हाला शक्यतो खेकडा भजे टाईप आवडतं, म्हणजे एकदम कमी बेसन आणि भरपूर सारा कांदा. आम्ही कांदा पिकवतो त्यामुळं मग कांद्याची तर काही कमतरता नसती. त्यामध्ये छान बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची, जेणेकरून टेस्ट एकदम ऑसम लागते. कोथिंबीरच्या वड्या तर मला फेवरेट आवडतात त्याच टाईप मग. आणि हिरवी मिरची, मीठ आणि लसूण मी एकदम बारीक करून घेतला होता मिक्सरमध्ये, तोही त्यामध्ये ॲड केला. त्यानंतर बेसन पीठ ॲड केलं आणि छान असं मिक्स करून घेतलं. बेसन पीठ मी खूप कमी वापरते कारण की मला ते एकदम कोरडे कोरडे भजे आवडतात आणि माझ्या मिस्टरांनाही तसेच आवडतात माझ्या हातचे, म्हणून मी तसेच बनवून घेते. एकदम थोडंसं क्वांटिटीमध्ये पाणी टाकायचं, ऑलरेडी कांद्याला पाणी सुटत असतं म्हणून मग पाणी जपून टाकायचं. थोडा वेळ ठेवलं तर पाणी आपोआप सुटतं. इकडं मस्त भात वगैरे झालेला होता. खाली बघितलं सोसायटीमध्ये तर होळीची तयारी पूर्णपणे झालेली होती. आता फक्त होळी पेटवायची बाकी होती. मग आम्ही पण सगळे खाली गेलो आणि फायनली होळी पेटली. देवाला नैवेद्य पुरणपोळीचा आणि पाणी वगैरे घेऊन मस्त खाली गेलो, पूजा वगैरे झाली, दर्शन घेतलं. आज ना खूप दिवसातून सोसायटीतले एवढे सगळे लोक जमले होते तर एकदम छान वाटत होतं. खूप जास्त गर्दी झालेली होती आणि तिथून आल्यानंतर आम्ही जेवण करायला घेतलं. तर आज झालं असं की आम्हाला दूधच भेटलं नाही.
आम्हाला दूधच भेटलं नाही आज. त्यानंतर काय मग गुळवणी बनवलं आणि त्याच्यासोबतच पोळी खाल्ली. त्यानंतर खाली परत जेवण झाल्यानंतर चक्कर मारायला गेलो तर होळ्या बऱ्यापैकी सगळ्या विझलेल्या होत्या, थोड्याफार काही चालू होत्या. खूप भारी वाटत होतं, इतक्या छान छान दिसत होत्या. आज छान सण साजरा झाला आणि पोळ्या पण माझ्या खूप छान झाल्या होत्या, टेस्ट पण खूप छान झाली होती त्यांची. त्यानंतर घरी आलो तर भैयाची बॅग भरायची तयारी चालू होती. त्याला घरी जायचं होतं उद्या सकाळी लवकर, म्हणून मग तो बॅग भरत होता. आणि मामा जाणार आणि आमचं तोंड एकदम पडलेलं होतं, एकदम गरीबसारखी बघत होती. मग तिला झोपी लावलं आणि आम्ही झोपलो. असा संपला आजचा दिवस. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.